अरे, मला पाडशाल बे.
सगळे आता आमदार साहेबांनी सगळे पंचनामे केले जातील.
आमचा तो आग्रह आहे, ऊसाचा आणि याचा घेतला पाहिजे.
उड्या नाल्याकडची सुद्धा, म्हणजे या काय झालं साहेब, पैनगंगेमधून विसर्ग झाल्यामुळे
एक महिन्यापूर्वी, एकच मिनिट. प्लॉट एक महिन्यापूर्वी वादळी वारा झाला, 500 कोटीच्या केळी गेल्या हदगाव आणि अर्धापूर आणि विमा पूर्ण रिजेक्ट झाला. साहेबांकडे आम्ही विषय मांडला, यांनी यांना तज्ज्ञांनाही बोलवले.
डिलिव्हरीची बाई निव्वळ म्हणजे असं त्याचं फळं आणण्याचं.
बरं का, ऐका ना, मी त्याप्रमाणे 5-6 दिवसापासून खूप मोठा पाऊस संपूर्ण राज्यामध्ये पडतोय. जुने लोक तर म्हणतात 40 वर्षात तो असा कधी पाऊस बघितलाच नाही. आणि राज्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे, साधारणतः जे राज्यामध्ये नुकसान झालं की साधारणतः 20 लाख एकरावरती नुकसान झालं. आणि 20 लाख एकरापैकी प्राथमिक अंदाजानुसार आपल्या जर आपल्या नांदेड जिल्ह्याचा जो जिल्ह्याचे सगळ्यात जास्त नांदेड जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. त्याचप्रमाणे नांदेडनंतर वाशिमचं नुकसान झालेलं आहे. हा पट्टा जो आहे या भागामध्ये पाऊस तुम्हाला एवढं खरं तर सांगायला आलो, आमदार साहेबांचा खूप आग्रह होता की तुम्ही इथं आमच्या नांदेडला तुम्ही यावं. नांदेडला घराचं असू द्या, बकरी असू द्या, शिरड.